नमस्कार शेतकरी मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या राज्यात पूर्वमोसमी पावसानं धुमाकूळ घातला आहे. दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या शेतकऱ्यांना मान्सूनच्या आगमनाची आतुरता आहे. यंदा हवामान विभागानं पहिल्या अंदाजात मान्सून हंगामात सरासरी 160% पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. नैऋत्य मोसमी वारे म्हणजेच मान्सून 19 मे रोजी दक्षिण अंदमान समुद्र आणि निकोबारमध्ये पोहोचणार असल्याचं भारतीय हवामानशास्त्र विभागाने अंदाज व्यक्त केला आहे. साधारण 21 मे रोजी मान्सून अंदमानमध्ये दाखल होत असतो, परंतु यंदा मात्र अंदमानमध्ये 2 दिवस आधी मान्सून दाखल होणार आहे. दक्षिण अंदमान समुद्राजवळच्या आग्नेय बंगालच्या उपसागरावर आणि निकोबारमध्ये मान्सून दाखल होण्यासाठी अनुकूल हवामान असल्याचं हवामान विभागाने सांगितलं आहे. मान्सून दरवर्षी साधारणतः 1 जूनपर्यंत केरळमध्ये दाखल होतो. त्यानंतर 8 जूनपर्यंत महाराष्ट्रात दाखल होतो. 2023मध्ये मान्सून एक आठवडा उशिरा पोहोचला होता. परिणामी मान्सून तळ कोकणात येण्यासाठी 16 जून उजाडावा लागला होता. दरवर्षी साधारण 19 मे रोजी दक्षिण अंदमानमध्ये दाखल होतो. गेल्या वर्षी मान्सून हंगामात सरासरीच्या 96% पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली होती. गेल्या वर्षी मान्सूनवर एल निनोचा परिणाम झाला. त्यामुळे देशात पावसाचे मोठे खंड पडले. देशातील बहुतांश भागाला दुष्काळाचा सामना करावा लागला. खरीप आणि रब्बी हंगामाला मोठा फटका बसला. शेतमाल उत्पन्नात घट आली. परंतु यंदा मात्र जून महिन्यात एल निनो स्थिती निवळून ला निनो स्थिती तयार होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या हक्काच्या माहिती सेवा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.